देशमुख आणि आपण पाहता Rajmudra News Live. आज नांदेड येथे बंजारा बांधवाच्या वतीने या ठिकाणी भव्य मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि या मोर्चासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी पाणी वाटप वगैरे केलं. आपल्यासोबत काही बंजारा बांधव आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा, कुठून आले?
आम्ही मुदखेड तालुक्यातून आले सर.
बरं, काय काय मागणी काय आहे?
आमची कसं होते आता आमचे पोरं किती शिक्षण शिकून समजा आता आमची OBC caste नव्हती तरी आमचं आरक्षण छिनले गेलेलं आहे. आम्ही आता ST प्रवर्गात आमची हकाची मागणी मागत आहोत, तरी आमचं कलेक्टर साहेबांना किंवा आपले नांदेडचे जिल्हा दंडाधिकारी साहेबांना आम्ही एवढंच निवेदन करतो की आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्यावं. आणि मुख्यमंत्री साहेबाला सुद्धा एवढी एवढी विनंती आहे आमची बंजारा समाजाकडून की आमचं हक्काचे आरक्षण ST प्रवर्गातून हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला द्यावं, आमचं आम्हाला द्यावं सर. आम्ही त्यामुळं अख्खा पुरा नांदेडमध्ये समजा तो जेवढे तांड्यात समजा तेवढं तांड्यातून समजा नांदेड जिल्ह्याला लोक आलेले आहेत सर, एवढी आमची मागणी आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत मराठा सकल मराठा बांधवाच्या वतीने आहेत. दादा, आपलं काय?
आज नांदेड जिल्ह्यामध्ये 29 सप्टेंबर 2025 रोजी बंजारा समाजाचा भव्य एल्गार मोर्चा जो निघतोय, त्या प्रमुख मागणी आहे त्यांची बंजारा समाजाचा समावेश हा ST प्रवर्गामध्ये निघाला पाहिजे, केला पाहिजे. त्या ST प्रवर्गातील समावेशासाठी बंजारा समाजाचा जो आज मोर्चा निघतोय त्या मोर्चाला सकल मराठा समाजाचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आहे. आणि हीच भूमिका संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांची आहे. बंजारा समाजाचा असेल किंवा धनगर समाजाचा असेल, जर ST प्रवर्गामध्ये समावेश होत असेल तर या मागणीला मराठ्यांनी कधीही विरोध केला नाही आणि कधी करणार सुद्धा नाही. कारण मराठ्याची भूमिका पहिल्यापासून अशी आहे की एखाद्याला जर गोरगरिबाचं कल्याण होत असेल, एखाद्याला ST प्रवर्गातून किंवा OBC प्रवर्गातून आरक्षण मिळत असेल तर त्याला कदापि मराठ्यांनी विरोध केला नाही पाहिजे आणि केला सुद्धा नाही. हा आमचा इतिहास आहे. त्याच मागणीला आज पाठिंबा दर्शवण्यासाठी आज या ठिकाणी या मोर्चाच्या बांधवांना थंडगार पाणी मिळावं म्हणून आम्ही पाणी वाटपाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी जाहीर पाठिंबा त्यांना देण्यात येतो.
बरोबर आहे. नेहमी मराठा समाज हा प्रत्येक समाजाच्या पाठीमागं असतो.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक बंजारा लाखो बंजारा, एक मराठा लाखो बंजारा, एक मराठा लाखो बंजारा. जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय संविधान, जय बाबासाहेब आंबेडकर, जय सेवालाल.
धन्यवाद.
सर्वप्रथम आज रोजी सकल बंजारा समाजाच्या वतीनं जो हक्काचा मोर्चा होता ST आरक्षणाचा, त्या बाबतीमध्ये नियोजन झालं आणि कमी वेळेमध्ये नियोजन झालं होतं. परंतु हा नियोजन अल्पावधीमध्ये गेल्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये या मोर्चाला किंवा या समाजाला जागा करण्याचं जर कोणी त्याला श्रेय जात असेल तर सन्माननीय संघर्ष योद्धा, एक गरीब कुटुंबातले योद्धे माननीय श्री जरांगे पाटील साहेब यांनी त्यांच्या अंतकरणातून या समाजाला जागा केलेलं आहे आणि त्यांनी हैदराबाद गॅजेटियरचा प्रश्न समोर आणल्यानंतर समग्र बंजारा समाज गेल्या 70 वर्षापासून केलेली मेहनत त्या समाजाला वाटाचं द्यायचं काम जे कोणी केलं असेल तर, आणि त्याच्यासाठी तर जागा भरपूर, मागण्या भरपूर झाल्या, पण त्याला योग्य वेळी हवा देण्याचं काम जर कोणी केलं असेल मराठा समाजाचे नेते माननीय जरांगे पाटलांनी दिलं, त्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी नांदेड येथे जागोजागी पिण्याच्या पाण्याची सोय असेल, कुठं खिचडी पाण्याची सोय असेल, त्या त्या ठिकाणी माझा मराठा बांधव अंतकरणाने या ठिकाणी ज्यानं चांगली सोय करून ठेवलेली आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी बंजारा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा देत त्यांनी ज्यांना या ठिकाणी पाण्याची सोय करून दिलेली आहे, पाटील साहेब तुमचे मी मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. या सर्व टीमचे मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी सर्व मराठा बांधवांचे मी आभार व्यक्त करतो आणि खरोखरच खांद्याला खांदा लावणारा हा बंजारा समाज, कष्टाळू समाज सदोदित तुमच्या सोबत राहील एवढं मी या ठिकाणी राष्ट्रीय गोर पंचायत महासभेचा आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आणि एक उद्योजक म्हणून तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. जिथं गरज पडेल त्या ठिकाणी धावून तुमच्या पाठीशी राहणार. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
खरी बातमी, परखड सत्य. पाहत रहा Rajmudra News Live.